आत्ता या घरातलं जे शीश महल आहे तिथे आपण जाणार आहोत. चला तर येस, आलो आता बिग बॉसच्या शीश महालात. मी असं का म्हटलंय ते तुम्हाला आत गेल्यावर कळेल. बाय the way, एंट्रन्सलाच तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला प्रथमदर्शनी कळणारच नाही की हे काय. मी आले आले मला वाटलं ही लिफ्टची बटणं का ठेवली आहेत, बिग बॉस यावेळी दोन माळ्यांचं वगैरे करतात की काय, पण आत गेल्यावर आपल्याला लक्षात येईल हा वॉशरूम आहे. शीश महल का म्हटलं हे आता मला नव्याने सांगायची गरज नाही ना. इतक्या काचा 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 दिसताय तिकडे की म्हणजे तुम्ही स्वतःलाच बघून मी कुठे कुठे बघू असं होऊन जाईल. बाय the way, big बॉसच्या घरामध्ये काचा, मिरर्स हे सगळं कॉमनच आहे, कारण तिथेच स्पेशली जे कॅमेरेज असतात ते त्याच्या मागे किंवा तिथे असल्यामुळे आपल्याला सगळीकडे साधारण मिरर दिसतात. त्याच्यामुळे तुम्हाला या व्हिडिओमध्ये माझ्याबरोबर प्रदीप सर सुद्धा दिसत असतील. बघू शकतो तुम्ही, हा बेसिकली इथे वॉशरूम्स आहेत, इथे सुद्धा कॅमेरे लावलेत. इथे कॅमेरे लावण्याचं कारण म्हणजे अनेकदा जे सिक्रेट मीटिंग्ज होतात ना त्यासुद्धा इथेच होतात. त्याच्यामुळे या वॉशरूम एरियामध्ये सुद्धा हा छान एक सोफा ठेवला आहे, काउच ठेवला आहे सगळीकडे ना. आणि बाय the way, बेडरूममध्ये मला तुम्हाला दाखवायचं राहिलं, त्याच्यामुळे मी थोडी सॅड होते, पण इथे सुद्धा ह्या पद्धतीची पिलो दिसते ही बघा. बिग बॉसच्या घरामध्ये कसं सेकंदा सेकंदाला प्रत्येकजण रंग बदलत असतो ना, त्याच्यामुळे सगळ्या स्पर्धकांना साजेशा अशा एका वेगळ्या थीमच्या पिलोजसुद्धा सगळीकडे दिसतात. वॉशरूममधलीच एक आणखीन इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ही, हे बेसिकली आपल्याला जो एक हात पुसायला जो टिश्यू पेपर असतो ना वॉशरूममध्ये, तो त्यांनी असं काय म्हणूयात एक काचांचे तुकडे हिऱ्यासारखं असं जे चमचमणारी बेसिकली जे टेक्स्चर आहे ते त्याला दिलेलं आहे. आणि बाकी इथे असे दोन छान मोठे आरसे दिसत आहेत. त्याबरोबरच तुम्ही बघू शकता फॅन्सी फॅन्सी सगळ्या गोष्टी फॅन्सी आहेत. हे फुलदाणी जी आहे, त्याच्यानंतर पांढऱ्या आणि सिल्वर रंगाची थीम पूर्ण या वॉशरूमला केलेली आहे. आणि अगेन इथे सुद्धा अत्यंत सुंदर असं काचेचं झुंबर दिसतंय आपल्याला, इतकी छान. आणि मी म्हटलं तसं एक काहीतरी संपूर्ण घरामध्ये उठून दिसावी ना अशी थीम या वॉशरूमला दिलेली आहे. आता इथे आल्यावर सुद्धा काय काय गप्पा होत आहेत, काय काय चर्चा होत आहेत हे आपण बघणारच आहोत. आत्ता आम्ही तुम्हाला दाखवणार आहे की बिग बॉसच्या घरामधलं जे किचन आहे, बेडरूम आहे, हॉल आहे, लिव्हिंग एरिया, डायनिंग टेबल आहे, या सगळ्यावरती नजर ठेवण्यासाठी इकडे कोण असणार आहे तर हा डोळा. इथे मध्यभागी त्यांनी हे एक सुंदर एक काय म्हणत आर्ट साकारलंय. हे लाकडाच्या खोडासारखं आहे आणि त्याच्या आतमध्ये हे जे स्ट्रक्चर केलंय, हे जे चित्र दाखवत आहेत ते 360 डिग्रीमध्ये तुम्ही म्हणजे अगदी झाडाची रोपाची मुळापासून ते वरती त्याच्या उभारलेल्या बिल्डिंग, उंचच्या उंच इमारतींपर्यंत हे सगळं आपल्याला दिसतंय. आणि हा सोफासुद्धा तितकाच स्पेशल आहे. मी तुम्हाला ह्यासाठी सांगायचं कारण म्हणजे मी तुम्हाला म्हटलं सगळीकडे चेहरे आहेत, या सोफ्यावर सुद्धा चेहरेच साकारलेत. आणि मध्ये हे एक आर्टिफिशियल लिंबू मगाशी म्हटलं, कारण इथून किचनला एंट्री आहे आणि किचनमध्ये सगळं मळ्याची थीम आहे.